नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 11 मे 2025 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी आवक आलेली आहे 6610 क्विंटल, जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर 1300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजोरड या ठिकाणी जास्तीत दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती कराड या ठिकाणी जास्तीत दर 1400 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा हलवा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीत दर 1600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 700 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती धाराशिव या ठिकाणी जास्तीत दर 1200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा.